बरोबर चर्चा करावी लागली. अ, सुरुवातीला कारखानदार अ, केवळ चोवीसशे रुपये प्रति टन भाव द्यायला तयार होते आणि पहिली उचल केवळ बावीसशे रुपये मिळेल अ, अशा प्रकारचे व्हॉट्सअप मेसेजेस फिरून एक वातावरण निर्मिती करण्याचा ते प्रयत्न करत होते. मात्र ह्या सगळ्या संघटना एकत्र आल्या, सगळे वेगवेगळे राजकीय अ, ब- किसान सभेसारखे, शेतकरी संघटनांसारखे नेते तरुण मुलांच्या मागे उभे राहिले आणि तरुण मुलांनी नेतृत्व करत हे आंदोलन पुढे नेल्याचा परिणाम म्हणून अ, आज जबरदस्त अ, ताकदीनं हे आंदोलन पुढे गेलं आणि कारखानदारांनी आज अ, तब्बल बरीच वाढ करून सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये ही पहिली उचल देण्याचं मान्य केलेलं आहे. आंदोलनाचा हा मोठा विजय आहे. अ, बजरंग सोनवणे यांचा जो कारखाना आहे त्यांनी अठ्ठावीसशे रुपये पहिली उचल देण्याचं मान्य केलंय आणि तीन हजार रुपयापेक्षा जास्त भाव देऊ असं त्यांनी मान्य केलेलं आहे. अ, उर्वरित जे कारखानदार आहेत त्यांनी सुद्धा ही सत्तावीसशे पंच्याहत्तर पहिली उचल आहे, त्याच्यामध्ये अंतिमतः जे रेव्हेन्यू शेअरिंग होईल अ, त्याच्यानुसार जे पैसे उरतील ते अंतिम पेमेंट म्हणून अ, देण्याचं मान्य केलेलं आहे. मला वाटतं हा शेतकरी आंदोलनाचा, विशेषतः तरुण मुलांनी जे आंदोलन पुकारलं या तरुण मुलांचा विजय आहे. सर्व शेतकरी संघटना आम्ही त्यांच्या मागे उभं राहिलो. अ, परभणी जिल्ह्यातील आंदोलन मात्र सुरू राहणार आहे. अ, त्या ठिकाणी अद्यापही अमित देशमुख यांच्या कारखान्याने बोलणी सुरू केलेली नाही, ते आंदोलन सुरू राहील. अ, काही गुऱ्हाळं या सगळ्या भागामध्ये आहे, अ, त्यांच्याबद्दलची चर्चा होऊ शकलेली नाही, परंतु शेतकऱ्यांना आम्हाला आव्हान करायचंय की जो जादा भाव देईल त्याच कारखान्याला ऊस द्यावा. या फॉर्म्युल्याप्रमाणे तर ते जर वागले तर गुळा गुऱ्हाळांच्या मालकांना सुद्धा याच फॉर्म्युल्याप्रमाणे भूमिका घ्यावी लागेल. बावीसशे पासून वाढ करत सत्तावीसशे पंच्याहत्तर पर्यंत मजल मारून जो प्रचंड मोठा फरक या आंदोलनाने गाठलेला आहे, ही महाराष्ट्रातील पहिली घटना आहे, अभूतपूर्व घटना आहे. त्यामुळे मराठवाड्यातील तरुण शेतकऱ्यांचं आणि आंदोलकांचं अ, मी अभिनंदन करतो.
गुळ युनिट वाघोरा ते माळवाडी फाटा ते माजलगाव ते आता मराठवाडा बीड जिल्हा सगळीकडे गेलेला होता. आणि आपले जे सहा आपण जे टप्प्याटप्प्याने हा लढा पुढे गेल नेत आलेलो होतो, प्रत्येक टप्प्यावर शेतकऱ्यांसोबत घेतलेले आपण, प्रत्येक शेतकरी नेते सोबत आहेत आपल्या खंबीर, सगळे संघटना आपल्या पाठीशी राहिलेल्या आहेत. या सर्व संघटनाने आपल्याला ठाम पाठीशी राहत आपल्याला कायम पाठिंबा दिलेला आहे. आणि युवा शेतकरी युवा चळवळ ही सगळ्याच्या हे जोरावर ही चळवळीतून ही युवा शेतकरी संघर्ष समितीचा हा लढा सुरू होता आपला गेल्या सव्वा महिन्यापासून. आज त्याचा टप्प्या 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 टप्प्यात कुठंतरी आज यशाचा टप्पा गाठला आपण. कारण की तुम्ही बघत होतात की बावीसशे पासूनचा हा जो लढा चालू होता पहिला बावीसशे हप्ता, कोणी म्हणतं चोवीसशे हप्ता, कोणी चोवीसशे त्रेचाळीस, कुठे पंचवीसशे, सव्वीसशे आणि सत्तावीसशे, सत्तावीसशे पंच्याहत्तर पर्यंत आपण सहा कारखान्याचे कृषी बंद पाडून ही मजल मारलेली आहे.
सत्तावीसशे पंच्याहत्तर पहिली उचल.
आणि हा लढा हा सर्व युवा शेतकरी वर्गाचा आहे, सर्व शेतकऱ्याचा, शेतकरी संघटनाचा आहे आणि सर्व शेतकरी पुत्राचा हा लढा आज आपण यशस्वीरित्या टप्पा गाठलेला. पहिला आपल्याला सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये तेलगावचा जो कारखाना आहे तो एन एस एल शुगर आणि बाकीचे जे छत्रपती कारखाना आहे त्यांच्याकडे तर काही नसताना देखील त्यांचे बाकीचे बाय प्रोडक्ट नसताना सत्तावीसशे पन्नास रुपये त्यांनी जाहीर केला, त्यांचे देखील मी आभार मानतो. आणि जे गुळ युनिटला जे जे गुळ युनिट आपण बंद केले, आता शेतकऱ्यांनी ठरवायचं की आपल्याला कोणत्या भावात कोणता ऊस द्यायचा आहे, कारण की आपण त्यांना म्हणू शकत नाही त्यांनी, त्यामुळे हा शेतकऱ्यावर सोडलेला विषय आपण आणि हा विजय हा सर्वांचा, इथले सर्व टीमचा आहे, सर्व शेतकऱ्याचा आहे, शेतकरी पुत्राचा आहे, त्यामुळे सर्वांचे आभार मानतो. आणि ह्या लढा इथं हा आपण बंद पुकारला होता, कोयता बंद, वाहतूक बंद, हा ऊस वाहतूक ठेकेदार जे असतील, जे आणखीन आपले तोडणीदार असतील, मुकादम असतील आणि मजूर असतील, हे सर्वांनी आपल्याला पाठिंबा दिला. सर्व संघटने, सर्व सरपंचांनी, सर्व सर्वांनी हा लढा पुढे नेलेला, सर्वांचे आभार मानतो. आणि हा आता इथे हे समारोप झालेला आहे या लढ्याचाही मानतो. आणि हा आपण विजयी आपण एक सत्तावीसशे पंच्याहत्तरची पहिली उचल घेतलेली आणि राहिलेली रक्कम ही बाकीची कारखाने देखील देणार आहेत.
युवा संघर्ष समितीचा युवा संघर्ष समितीचा
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, युवा संघर्ष समितीचा, युवा संघर्ष समितीचा.
एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.